नमस्कार, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, योजनेबाबतची सर्वात मोठी अपडेट. सर्व लाडक्या बहिणींना सरसकट मिळणार डिसेंबरचा हप्ता. लवकरच या हप्त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. समाज माध्यमावरती लाडक्या बहीण योजनेला घेऊन जी वेगवेगळी अफवा पसरवली जात आहे की लाडक्या बहिणींना निकष लागू करण्यात येणार आहे, लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्यात येणार आहे, लाडक्या बहिणींची ही योजना बंद करण्यात आहे येणार आहे, ही जी काही अफवा पसरवली जात आहे त्यासंबंधीची सविस्तर स्पष्टीकरण राज्याच्या माजी महिला आणि बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमने एक प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध करून याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये काय सांगितलं आहे, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, कोणत्याही लेखी पद्धतीची सूचना, आदेश, शासन निर्णय योजनेतील निकष बदलाबाबत विभागाने काढलेला नाही आहे. म्हणजे त्या पत्रिका पुस्तकामध्ये सांगितलं आहे की सरकारने योजनेच्या निकषामध्ये बदल करण्यासंबंधीचा कोणताही शासन निर्णय इथे प्रसिद्ध केलेला नाही आहे. विनाकारण माध्यमावर काही अफवा पसरवल्या जात आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींच्या मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नये. महिलांनी ह्या योजनेबाबत कोणतीही शंका मनामध्ये आणू नये. लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारने माता भगिनींसाठी काढलेली आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली ही योजना यशस्वीरित्या चालू राहणार आहे, असं अदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. आणि आता डिसेंबरचा हप्ता ह्याबाबत हा हप्ता कधी देण्यात येईल, या येत्या अधिवेशनात डिसेंबरच्या हप्त्याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. हे स्पष्टीकरण त्यांनी आपल्या प्रसिद्ध पुस्तिकाद्वारे प्रसिद्ध केलेलं आहे. कोणत्याही लाडक्या बहिणीने, महिलांनी वेगवेगळ्या अफवावरती विश्वास ठेवू नये. सरकारने अधिकृतरित्या लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करण्यासंबंधीचा कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे. राज्यातील दोन कोटी चौतीस लाख महिला ह्या योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. जुलैमध्ये ही योजना सरकारने चालू केली. महिलांना पाच हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत आणि सहावा हप्ता हा डिसेंबरचा लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. जोपर्यंत ह्या योजनेचा शासन निर्णय निघत नाही, आदेश येत नाही आहे महिला महिलांना पैसे वाटपाचा, तोपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही आहे. काही माध्यमावरती अफवा पसरवला जात आहे की लवकरच महिलांना पैसे मिळतील, महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले, पण जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत महिलांना या योजनेचा पैसा मिळणार नाही आहे. लवकरच येत्या अधिवेशनामध्ये महिलांना ह्या याविषयी शासन निर्णय होऊ शकतो आणि महिलांना या योजनेचे पैसे मिळू शकतात. तर कोणत्याही महिलांनी सध्याला तरी कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवण्याची गरज नाही आहे. सरसकट डिसेंबरचा हप्ता सर्व महिलांना मिळणार आहे. नंतर शासन ह्या बाबीचा निर्णय घेऊ शकतो की एवढ्या मोठ्या महिलांना कसे पैसे द्यायचे. काही महिला ज्या योजनेमध्ये बसत नाही आहे अशा महिलांचे पण अर्ज पात्र झालेले आहेत. काही महिलांचं कौटुंबिक उत्पन्न जास्त असताना त्यांना पण या योजनेचा फायदा मिळालेला आहे. अशा य योजनेसंबंधित अशा महिलांच्या अर्जासंबंधित सरकार नंतर निर्णय घेऊ शकतं. आता कोणीही ह्या अफवावरती विश्वास ठेवू नये. जोपर्यंत अधिकृतरित्या शासन निर्णय प्रसिद्ध होत नाही आहे तोपर्यंत घाबरण्याचं काही कारण नाही आहे. सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. धन्यवाद.